DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पै. प्रणव राजाभाऊ बोत्रे यांनी पटकावला यंदाचा खेड केसरी किताब. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात दरवर्षीप्रमाणे पार पडणाऱ्या प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या खेड केसरी कुस्ती स्पर्धा 2025 पार पडल्या. यामध्ये व्यंकोबा मैदानाचा तगडा पैलवान प्रणव राजाभाऊ बोत्रे यांनी दमदार कामगिरी करत यंदाचा खेड केसरी किताब पटकावला. खालुंब्रे गावाचा रहिवासी असलेल्या प्रणवने विजेतेपदासोबतच 1 लाख रुपये रोख व दुचाकी असा पुरस्कारही मिळवला. या स्पर्धेत प्रणव बोत्रे याला तब्बल 5 कडव्या कुस्त्या लढवाव्या लागल्या. अंतिम फेरीत त्याची टक्कर नामवंत पैलवान निखिल वाडेकर सोबत झाली. मात्र त्यालाही चितपट करत प्रणवनं विजय मिळवत खेड केसरीचा मान आपल्या नावावर केला. या यशामागे त्याची जिद्द, मेहनत आणि योग्य मार्गदर्शन याचा मोठा वाटा आहे. उपमहाराष्ट्र केसरी अमृत मामा भोसले, प्रशिक्षक सतीश सूर्यवंशी व सूरज मगदूम यांचे त्याला मोलाचे मार्गदर्शन लाभले असून मान्य खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, माजी आमदार प्रकाशअण्णा आवाडे व आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी देखील यावेळी प्रोत्साहन दिले. पैलवान प्रणव बोत्रे याच्या यशामुळे संपूर्ण खालुंब्रे गावाचा व्यंकोबा मैदान परिसरात आनंदाचे वातावरण असून खालुंब्रे ग्रामस्थांच्या वतीनं आज दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी भव्य नागरिक सत्कार करण्यात आला.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.